नमस्कार, Marathi Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये हा जो समोर दिसत आहे गणपतीचा शेला कसा विणायचा हे आपण शिकणार आहोत. हे पहा, हा याप्रमाणे दिसतो, खूप सुंदर दिसतो हा गणपतीला घातल्यावर, कमी वेळात होतो. हा विणण्यासाठी सर्वसाधारणपणे 35 ग्रॅम इतकी लोकर लागलेली आहे. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. यासाठी या 9 नंबरच्या म्हणजेच 3.75 mmच्या सुया आहेत. 4 प्लायचा धागा आहे. सुईवर 20 टाके घातलेले आहेत. याच्यासाठी कुठलंही लोकरीचं आणि सुयांचं मोजमाप नाही आहे, आपल्या आवडीप्रमाणे आपण घेऊ शकतो. तर 20 टाक्यांवर 2 ओळी पहिल्यांदा सुलट विणून घ्यायच्या आहेत. 2 ओळी सुलट घातलेल्या आहेत. आता एक छोटीशी वीण घालायची आहे. तर पहिले 2 टाके आणि शेवटचे 2 टाके हे दोन्ही बाजूनी सुलट विणायचे आहेत. हे एजिंगचे टाके आहेत. तर पहिले 2 सुलट, त्यानंतर याप्रमाणे विणायचं आहे. 2चा 1 पाठीमागून करायचा आणि अटी याप्रमाणे घ्यायची. याप्रमाणे शेवटचे 2 टाके उरेपर्यंत विणायचं आहे. हीच ओळ आता पुन्हा पुन्हा रिपीट करायची. 2चा 1 पाठीमागून करायचा, अटी याप्रमाणे घ्यायची, शेवटी 2चा 1 अटी घ्यायची, शेवटचे 2 टाके सुलट. हीच ओळ पुन्हा पुन्हा रिपीट करायची आहे. 2 सुलट, 2चा 1 पाठीमागून करायचा, अटी घ्यायची, शेवटी 2चा 1 अटी घ्यायची, शेवटचे 2 टाके सुलट. हे याप्रमाणे दिसणार आहे. आता दुसरा एक कलर लावायचा आहे. असे हल्ली शायनिंगवाले धागे मिळतात. हा धागा मी घेणार आहे. याच्यापेक्षा हा कमी जाड आहे तर त्याचा थोडा इफेक्ट वेगळा दिसतो, म्हणून याप्रमाणे सुद्धा तुम्ही घेऊ शकता. हे आपल्या आवडीप्रमाणे करायचं आहे. तर पहिल्यांदा पहिल्या टाक्यात हे असं अडकवून घ्यायचं, म्हणजे हा टाका झाला. इथे या दोन्हीची अशी गाठ घालून घ्यायची आहे, म्हणजे तो टाका हलणार नाही. 2 ओळी या धाग्याने झाल्या, आता 2 ओळी या धाग्याने विणायच्या आहेत. प्रत्येक वेळी ज्या धाग्याने आपण विणणार आहोत तो धागा दुसऱ्या धाग्याच्या असा खालून घ्यायचा, म्हणजे तो कॅरी होत जाईल पुढे पुढे. तर पहिले 2 टाके हे सुलट, त्यानंतर 2चा 1 करायचा आहे. हीच ओळ आता रिपीट करायची आहे. फक्त 2 ओळीनंतर धागा चेंज करायचा आहे. शेवटी 2 सुलट, हीच ओळ पुन्हा असणार आहे. पहिले 2 सुलट, 2चा 1 करायचा, अटी घ्यायची.
शेवटचे दोन सुलट याप्रमाणे हे असं दिसणार आहे. प्रत्येक दोन ओळीला धागा चेंज करायचा. आता रेड याने येईल. तर हे विणकाम असंच चालू ठेवायचं आहे, काही फरक नाहीये. याचा जो क्रम आहे ओळींचा तोही चेंज करू शकता. तर याचप्रमाणे विणत जायचं आहे आणि हे साधारणपणे 20 ते 22 इंच इतकं आपल्याला विणावं लागेल. तर आणखीन काही ओळी आपण घालून बघूया, मग कळेल की ही डिझाईन कशी दिसते. हा जो शेला आहे तो याप्रमाणे दिसणार आहे. हा विणून झालेला आहे. साधारणपणे हा 20 इंच इतका विणलेला आहे. आपल्या मापाप्रमाणे तो कमी जास्त विणायचा आहे. हा जो दुसरा धागा आहे तो इथे कट करून टाकायचा. हा इथे आपण कट करून टाकूया, छोटासाच असा कट करायचा. याची इथे गाठ घालून टाकायची. आता दोन ओळी सुलट विणायच्या आहेत. ही वीण दोन्हीकडूनही सारखीच दिसते, डिझाईन घालायची नाहीये. तर दोन ओळी सुलट विणायच्या आहेत. तर हा जो टाका आहे तो फक्त पाठीमागून सुलट विणायचा, इथे आठी घ्यायची नाही. ही पहिली ओळ झाली. आणखीन एक ओळ सुलट विणायची आणि मग टाके बंद करायचे. दोन ओळी सुलट करून झालेले आहेत. आता टाके बंद करायचे आहेत. याप्रमाणे टाके बंद करायचे. 2चा 1 करायचा, तो टाका पुन्हा सुईवर ठेवायचा, पुन्हा 2चा 1 करायचा. याप्रमाणे टाके बंद करायचे आहेत. सगळे टाके बंद झाले. सुई काढून घ्यायची. इथे हा जो धागा आहे छोटासा असा कट करायचा. हा कट केलेला धागा या टाक्यातनं काढला की हा टाका बंद होऊन जाईल. हे पहा, सगळं विणकाम आपलं झालेलं आहे. याप्रमाणे हे दिसणार आहे. याला गोंडे कसे करायचे ते बघूया आपण. दोन्ही बाजूला याप्रमाणे खाली असे गोंडे बांधायचे आहे. साधारण एक 3.5 इंच इतके असे तुकडे कट करून घ्यायचे आहेत आणि सुलट बाजूने गोंडे बांधायचे. इथे प्रत्येक टाक्यात अशी सुई घालायची. याप्रमाणे हा जो कट केलेला धागा आहे तो असा ओवायचा. हे असं थोडंसं असं सावकाश करायचं आहे याप्रमाणे. हे जे दोन धागे आहेत ते यामधून काढायचे. हे झाल्यानंतर पुन्हा इथे एक गाठ घालून घ्यायची की असा एक गोंडा तयार झाला. याप्रमाणे सगळे गोंडे बांधून घ्यायचे आहेत. पुढच्या पुढच्या टाक्यातून अशी सुई घालायची. याप्रमाणे हे ओवायचे.
हे दोन धागे यातून काढायचे, हे असं घट्ट ओढायचं आणि पुन्हा याची एक गाठ घालायची. हे याप्रमाणे बांधत जायचं आहे, सगळे इथंपर्यंत बांधायचे. साधारण एक 10 ते 12 वगैरे लागतात. हे पहा, दोन्ही बाजूला हे गोंडे बांधून झालेले आहेत. हे एकसारखे कट करून घ्यायचे आणि हे असे कट करायचे. हे बघा, याप्रमाणे दोन्ही बाजूने हा एकसारखाच दिसतो. हे बघा, हे एक नवीन प्रकार आहे. तर आशा आहे की तुम्हाला हाही प्रकार नक्की आवडेल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.